नमस्कार मंडळी, Hendre's Kitchen Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज आपण मस्त वाटाण्याची मिसळ बनवूया. तुम्ही उसळ पण म्हणू शकता, पण माझ्या गावी याला मिसळच म्हणतात. म्हणजे माझं माहेर रांजणगाव गणपती आहे, तिथे ही मिसळ खूप फेमस आहे आणि आपण सुद्धा आज हीच फेमस वटाणा मिसळ बनवणार आहोत. तर इथे मी वटाणा रात्री भिजत ठेवला होता, तो शिजवून घेतलेला आहे. 2 शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवूनही द्यायचं नाही, कारण याची सालं आपल्याला अजिबात सेपरेट करून घ्यायची नाहीये. आता वाटणासाठी इथे मी 2 कांदे अगदी आबडधोबड चिरून घेतलेले आहेत, तसंच 2 टोमॅटो, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. टोमॅटोसुद्धा मी 2 घेतलेले आहेत. आता आपल्याला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतल्यामुळे जी आपली तर्री आहे आणि जी मिसळ आहे त्याची टेस्ट एकदम परफेक्ट येते. अगदी मिनिटभर आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर कढईत मी कांदा घालून घेतला आहे, आता छान असा परतून घेऊया. तर ही वाटाण्याची जी मिसळ आहे ना, म्हणजे उसळ, ती माझ्या माहेरी रांजणगावला खूप फेमस आहे. इतकी फेमस की सकाळी तिथे लाईन लागलेली असते आणि बऱ्याच वेळा असं होतं की 12 नंतर मिसळ लवकर मिळतसुद्धा नाही. इतकी फेमस ही वाटाण्याची उसळ आहे. आणि मी जेव्हा पण माझ्या माहेरी जाते ना, त्यावेळेस आम्ही हमखास ही मिसळ खातोच, अगदी आठवणीने खातो. ही मिसळ माझ्या दोन्ही मुलींना आणि माझ्या मिस्टरांना इतकी आवडते की तुम्ही किती पण द्या ते खातच राहतात. तर ह्या रविवारी त्यांनी तोच बेत ठरवला की मिसळच बनवायची आणि अगदी सेम टू सेम तशीच बनवायची. आता सेम टू सेम तशी तर होणार नाही, पण म्हणलं चला प्रयत्न तर करूया आणि छान अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर पण करूया. तर 1 मिनिटभर झालेला आहे, कांदा पण छान असा परतून झालेला आहे बघा. आता हा परतलेला कांदा आपण काढून घेऊया आणि याच कढईत आपण टोमॅटोसुद्धा परतणार आहोत. तर कांदा जास्त परतायचा नाही, अगदी त्याचा कच्चा स्मेल आहे तो जाईपर्यंतच आणि हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे मी काढून घेतला, त्याच कढईत घालून घेऊया टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला एकदम मिनिटभरच परतायचा आहे, कारण जी तरी आहे ती टोमॅटो परतून घेतल्यामुळे अगदी मस्त येते. शक्यतो लाल बुंद टोमॅटो घ्या, म्हणजे जी तरी आहे ना ती अगदी छान येते आणि रंग अगदी मस्त येतो. तर इथे आपला टोमॅटोसुद्धा छान परतून झाला आहे. अगदी एक एक दीड दीड मिनटं आपल्याला कांदा आणि टोमॅटो परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटोही परतून झाला आहे, तो आपण काढून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर याचं करून घ्यायचं आहे आपल्याला वाटण. आता वाटाणा जर तुम्ही रात्री भिजवायला विसरला तर काय करायचं आहे, कोमट पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये हा वाटाणा 2 ते 3 तासासाठी तुम्हाला भिजत ठेवायचा आहे. फक्त 2 शिट्ट्याऐवजी तुम्हाला कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे वाटाणा मस्त शिजतो. अतिही शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर वाटाण्याची जी सालं आहे ती सेपरेट होतात. आता कढईत घातलेलं एक पळीभर तेल, त्यामध्ये एक तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे घातलेत, काही मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये लाल तिखट घेतलेला आहे 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मी इथे सांबार मसाला घेतला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला छान तेलात परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे कांदा टोमॅटोचं ते आपल्याला यात आता घालून घ्यायचं आहे. मसाला मात्र अगदी मस्त परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत आणि मसाल्याचा रंग बदलेपर्यंत, म्हणजे एक जवळजवळ 10 मिनटं तुम्हाला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. त्यामुळेच आपली जी मिसळ आहे ती झणझणीत चमचमीत होणार आहे. तर मसाला अगदी मस्त असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तिखट जरा जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं तिखट यामध्ये जास्त घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला यामध्ये तिखट मीठ घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी थोडंसं चवीनुसार घातलं आहे मीठ. पुन्हा एकदा मसाला मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि मसाला मात्र अगदी व्यवस्थित परतायचा आहे, म्हणजे अगदी कडेला तेल सुटलं पाहिजे आणि मसाल्याचा रंगसुद्धा बदलला पाहिजे. आणि यामध्ये जे आपण पाणी वापरणार आहोत एक्स्ट्राचं ते सुद्धा आपल्याला यामध्ये गरम करूनच घालायचं आहे. तर मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. अजून एक 5 मिनिटं आपल्याला छान मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा थोडासा रंग अजून बदलला पाहिजे. आणि मी साईडला पाणीसुद्धा तापायला ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी आपल्याला ह्यामध्ये गरमच वापरायचं आहे. त्यामुळे काय होतं, एकतर भाजीची टेस्ट बिघडत नाही, दुसरं म्हणजे छान तरी किंवा तवंग येतो आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुकिंग प्रोसेस अजिबात थांबत नाही. तर तुम्ही पाहू शकता मसाल्याचा छान रंग पण बदलला आहे आणि छान तेल पण सुटलेलं आहे. आता यामध्ये शिजलेला वाटाणा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि मस्त एक मिक्स करून एक जीव करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या आवश्यकतेनुसार यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर थोडं पाणी कमी घाला, तुम्हाला जर पातळ अगदी मिसळीसारखी हवी असेल तर पाणी तुमच्या हिशोबाने त्यामध्ये घालायचं आहे. बरेच जण याला उसळ पण म्हणतात, पण उसळ थोडीशी घट्ट असते, म्हणजे रस्सा ह्यामध्ये कमी असतो, तर त्यानुसार तुम्हाला जर उसळ हवी असेल तर थोडंसं पाणी कमी वापरा. तर मी ते मिसळीप्रमाणेच करणार आहे, तर मी पाणी यामध्ये पूर्ण घातलेलं आहे. आता 10 मिनटं आपल्याला मस्त उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला गॅस करून ठेवायचा आहे मंद. तर इथे छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि कडेला तेलही छान सुटले, छान अशी तर्री आलेली आहे. आता यानंतर आपल्याला गॅस मंद करून ठेवायचा आहे 5 मिनटं. अगदी झटपट ही मिसळ होते आणि तुम्ही बघितलेच असेल मी यामध्ये जास्त काही मसाले वापरले नाहीत, रोजचेच मसाले वापरून घेतलेले आहेत, वाटलेलेही मसाले अगदी रोजचेच आहेत. तर मिसळ आपली ते छान तयार झालेली आहे. थोडंसं मी ढवळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला मस्त फोडणी देणार आहोत, तडका म्हणजे थोडासा तडका देणार आहोत. तरी तर ऑलमोस्ट आपल्या मिसळीला अगदी मस्त आलेली आहे, छान तवंग आलेला आहे. तर एका पळीमध्ये थोडंसं मी तेल गरम केले, त्यामध्ये अर्धा चमचा फक्त लाल तिखट टाकणार आहे मी आणि तो तडका आपल्याला या मिसळीला द्यायचा आहे. तर मस्त अशी गरम गरम फोडणी मी इथे म्हणजे तडका दिलेला आहे मिसळीला आणि आपली मिसळ मस्त इथे तयार झालेली आहे. आता आपली मिसळ तर मस्त तयार झालेली आहे. प्लेटिंग तुम्हाला तुमच्या आवडीनुसार करायची आहे. तर मी छान अशी तयारी करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता छान असं ताट भरून घेतलेलं आहे. एक रिकामी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये प्लेन शेव जी आहे ती घातलेली आहे. त्यानंतर वटाणा म्हणजे अगदी छान थोडा थोडा थर सगळ्याचा देणार आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, थोडासा वाटाणा, थोडीशी प्लेन शेव मस्तपैकी घालून छान असं ताट सजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझ्या माहेरची म्हणजे रांजणगाव गणपतीची एकदम फेमस असलेली वटाणा उसळ पाव किंवा मिसळ पाव तुम्ही म्हणू शकता इथे मस्त अशी तयार झालेली आहे. आता तुम्ही सुद्धा ही मिसळ पाव घरी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला जर वाटाणा आवडत नसेल तर वाटाणाऐवजी तुम्ही मटकीसुद्धा वापरू शकता. मिसळ अगदी झणझणीत आणि एक नंबरच होणार आहे. आता ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट करून तुम्ही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, जरा जरी आवडला तरी एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत शेअर करा आणि आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.